रामकृष्ण हरी. आज आपण बनवणार आहे बघा असा आवळ्याचा मुरंबा बरं का. हा मुरंबा म्हणजे तब्येतीसाठी अगदी अमृत प्रमाणेच असतं बरं का, खूप छान असतं तब्येतीसाठी. तर त्याच्यासाठी आपण काय केलंय, हा एक किलो आवळा घेतले आहेत, ह्या त्या धुवून आणि स्वच्छ पुसून घेतले. तर त्यात तुम्ही बघू शकता पिवळ्या जरी आहे ना त्या पिवळ्याच पाहिजे आपल्याला, असं हिरव्या ज्या राहतात त्या थोड्या कचरट असतात. तर ही आपल्याला अशा पिवळ्याच आवळा घ्यायच्या आहेत, त्या आपण आता मस्त किसून घेऊ. बघा आपण आता आहे ना किसून घेऊ बरं का, हे असं पूर्ण आवळा किसून घ्यायचे आहेत. आवळा किसून झाले ते आता किती एक वाटी पूर्ण अशी वाटी भर आवळाचा किस झालाय. आणि हा गूळ आहे, गूळ पूर्ण अर्धी वाटीला पण कमी बरं का. आणि ही साखर आहे आपली, ही एक वाटी साखर आहे बघा. ही आपली मिरे आणि वेलची, ही आपली दालचिनी आणि बडीशोप. आपण आता हे ना बघा मी कसं करून घेते तुम्हाला दाखवते. आपण ही जाडबुडाची अशी स्टीलची कढई आणि हे तूप लावून घेतलंय बरं का. कढई स्टीलचीच पाहिजे आणि जाडबुडाचीच पाहिजे बरं का. हे तूप लावून घेऊ बघा तुम्ही. तूप लावल्याच्या नंतर आपला आपला आता हे आलंय आवळा पाव, आवळाचा किस, एक लेअर आवळा किस लावून घेऊ. आणि हे बघा हे गूळ टाकून घेऊ. पूर्ण असं पूर्ण वापरायचं नाही आपल्याला तो गूळ लगेच. हे बघा हे असं झालंय. आता हा परत आपला आवळा टाकून घेऊ. बघा हा आपला गूळ हा पूर्ण आता टाकून दिलाय आपण. हे जे आहे हा परत हा आवळा सगळा टाकून देऊ आता आपण बघा. आणि आपली ही जी साखर आहे ही पूर्ण नाही टाकायची आपल्याला, अर्धीच टाकायची. ही आली साखर. आणि आता याच्यावर आपण झाकण ठेवणार आहे. झाकण ठेवून नंतर गॅसवर ठेवू बरं का, तुम्हाला दाखवते मी. झाकण ठेवते आणि झाकण ठेवून गॅसवर ठेवते. आपण कढई गॅसवर ठेवली आहे आणि हे बघ हे असं झाकण ठेवलंय. गॅस चालू केलाय पण अगदी मीडियम गॅस आहे बरं का. दोन मिनिटासाठी ना कढई तापेपर्यंत मीडियम ठेवू आणि एकदम बारीक कमी गॅस करून पाच मिनिटं असंच राहू देऊ, जेणेकरून जो गूळ आहे, गूळ आणि आवळा दोघं मिक्स होतील बघा. आता आपण हे जे घेतले मसाले हे छान मस असं खलबत्त्यामधून कांडून घेऊ बरं का. बघा हे असं टाकून घेऊ याच्यात. आणि मी तुम्हाला बोलली होती आपण साखर पूर्ण वापरली नव्हती, ती साखर जी आहे ती याच्यासाठीच ठेवली होती बरं का. हे बघा हा दालचिनीचा अर्धाच तुकडा घेतलाय, अर्धा राहू दिला. आणि ही साखर, या साखरेने काय होतं, हे जे मसाले हे पटकन कुटल्या जातात बरं का. झालंय आपलं हे कांडून बरं का. साखर असल्यामुळे लगेच होतं ते बघा. काढून घेऊ आपण आता हे.
बघा हे पूर्ण सुकं होत चाललंय. आपण आता यात थोडं असे चिमूटभर असं मीठ टाकणार आहे बरं का. कोणताही गोडाचा पदार्थ म्हटला की मीठ टाकायचं, अगदी थोडं चिमूटभर असं मीठ टाकायचं. आणि हे आपले ड्रायफ्रूट होते ते पण टाकून देऊ. एकजीव करून घेऊ छान असं. आता आपण हे ना थंड होऊ देऊ, नंतर काचेच्या बरणीत भरून घेऊ. बघा आपला मुरंबा थंड झाल्याच्या नंतर आपण काचेच्या बरणीत भरलाय. तुम्ही पण असा मुरंबा नक्की बनवा, खा आणि मला एक लाईक करून सांगा.